सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता पोलीस त्याचप्रमाणे पतपेढीचा अधिकारी आलेला असतो आणि तो म्हणत असतो की साहेब, हीच खोली आहे, खाली करून घ्यायची आहे. तेव्हा अधिराज म्हणतो की हे काय बोलताय तुम्ही साहेब, कसली खोली खाली करायची म्हणताय आणि आम्ही आमचं घर का खाली करू? तेव्हा तो अधिकारी म्हणतो की हे बघा, ही पतपेढीकडून नोटीस आहे, तुम्हाला तुमचं घर खाली करावं लागेल. तुमचं कर्ज थकलं आहे म्हणून बँकेने तुमच्या घरावर जप्ती आणली आहे, ही त्या जप्तीची नोटीस. तेव्हा आता अधिराज ती जप्तीची नोटीस वाचायला लागतो आणि त्यानंतर विमल म्हणते की बघ राजा, काय आहे आणि कसली जप्ती आणतात घरावर? अहो साहेब, असं काय करताय तुम्ही? आम्ही पैसे तर हळूहळू देणारच आहोत ना तुमचे. तेव्हा आता पतपेढीवाला अधिकारी म्हणतो की नाही, तुम्ही खूप वेळ लावलेला आहे, तुमची मुदत निघाली म्हणून आम्हाला हे सगळं करावं लागतंय. आता तुम्हाला असं आहे अशा सामानासकट निघावं लागणार आहे. तुमचं जे काही सामान असेल ते घ्या आणि निघा. त्याच वेळेला हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. आता विमल म्हणायला लागते की साहेब, अहो आमच्या राहत्या घरातून आम्ही असं कसं बाजूला होणार आणि आम्ही जाणार तरी कुठं, काय करणार? आमच्या राजाला जामीन आताच मिळाला आहे आणि तुम्ही असं काय करताय? आता आम्हाला काहीतरी जुळवाजुळव तरी करू द्या. तात्या म्हणतात की हो साहेब, आम्ही असं पटकन कुठं निघून जाणार आमचं घर सोडून? तेव्हा अधिराज सगळी जप्तीची नोटीस वाचून घेतो आणि ते वाचल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच हादरते. आता विमल म्हणते की आमचा राजा काहीतरी करेल, त्यानंतरच मग तुमचे पैसे मिळतील ना, त्याशिवाय कसं होणार आणि आम्हाला जप्ती आणून तरी काय करणार? तेव्हा अधिकारी म्हणतो की आम्हाला ते काही माहिती नाही, आमच्या संस्थेने याच्यावर जप्ती आणले म्हणूनच आम्हाला हे सगळं टाळं लावूनच जावं लागणार. तेव्हा विमल म्हणते की साहेब, अहो असं करू नका. तेव्हा राजा म्हणतो की आयडे, त्यांच्याशी वाद घालू नकोस, बोचकं बांधायला घे. तेव्हा हे ऐकल्यावर विमलला धक्काच बसतो आणि सावरी देखील त्यांच्याकडे बघत राहते. अधिराज म्हणतो की या साहेबांनी दिलेली नोटीस बरोबर आहे, तू एक काम कर, तू बोचकं बांध, हाय नाही तेवढं महत्त्वाचं सामान सगळं घे आणि आपल्याला निघायला हवं, असं आता इथे तो म्हणतो. त्यानंतर नित्या ही जयदीप गौरीचा फोटो कॉफी पीत बघत असते. तितक्यातच ईशान येतो आणि नित्या मॅम असा आवाज देतो. तेव्हा नित्या म्हणते की येस, कम इन. तो तिला thank you म्हणतो. नित्याला म्हणतो की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. खरं तर मी जर अधिराजला पैसे दिले असते तर हे सगळं झालं नसतं आणि त्याच्या घरावर आज जप्ती आली नसती, त्याला घराबाहेर जावं लागलं नसतं. नित्या आता तो फोन त्याला देते आणि तडक निघते. अधिराज तिथून कसा निघतोय हे बघण्यासाठी नित्या चालली आहे ते बरं आहे. मला तर हेच बघायचं होतं, या नित्याची तडफडच मला बघायची होती. जे काही आहे हे सगळं मला बघायचं आहे. शेवटी नित्याला घराबाहेर अधिराज जात असेल तेव्हा बघताना काय हालत होते ती तर मला बघायचीच आहे. त्याच वेळेला इथे आतमध्ये विमल आणि बाकीचे सगळे येतात. विमल देवापुढे हात जोडत असते आणि म्हणते की देवा, हे सगळं काय चाललं आहे आमच्या आयुष्यामध्ये? देवी आई, अगं आम्ही या घरातून निघतोय, कसं होणार समद? आणि या घरातून आम्ही जातोय म्हटल्यावर तुला पण निघावंच लागेल की गं. हे असं काय आहे? काहीतरी तुझा चमत्कार दाखव आणि हे सगळं बदलू दे आणि या घराच्या नोटीस परत जाऊ दे आणि आम्ही या घरामध्ये परत राहायला येऊ दे. तेव्हा लगेच पुढे तो म्हणतो की नाही आयडे, चल आपण जाऊया. सावरी म्हणते की दाद्या, अरे आपण कुठे जाणार आता इतक्या अशा गोष्टीमध्ये, आपल्याला कुठे राहायलाही जागा नाही आहे. विमल रडत म्हणते की खरंच काय करायचं देवी आई, इतका मोठं संकट आमच्यासमोर येऊन उभं राहिलं आहे, आम्ही करायचं तरी काय? तेव्हा आता अधिराज हात जोडून म्हणतो की आयडे, देवी आई आहे ती आपल्यासाठी नक्कीच काही ना काहीतरी मार्ग दाखवेल आणि अशी तिचीच इच्छा असेल असं समजूया आणि हे घर सोडूया. हे घर सोडण्याची जर इच्छा तिचीच असेल तर आपण काय करू शकतो? तेव्हा आता विमल रडते. तात्या म्हणतात की विमले रडू नको, अगं आपण कुठं बी चार भिंती बांधून राहू शकतो, काळजी करू नकोस. तेव्हा विमल म्हणते की अहो कुठं बी चार भिंती बांधून राहू, पण या घरात या दारा खिडक्यांमध्ये जी माझ्या संसाराच्या आठवणी आहेत त्या कशा पुसल्या जातील, असं सगळं म्हणून विमल रडत असते आणि सावरी पाहुणी सगळेजणच रडत असतात. विमल म्हणते की या घरात माझ्या पोरांच्या माझ्या आठवणी आहेत, त्या कशा कुठे जाणार, असं म्हणून ती आता रडायला लागते. त्याच वेळेला अधिराज आता देवीकडे हात जोडत असतो आणि मनातल्या मनात म्हणत असतो की देवी आई मला काहीतरी मार्ग दाखव. तर इथे तो म्हणतो की आयडे चल, बाहेर माणसं वाट बघतायत. आता विमल आणि बाकीचे सगळे काही सामान घेऊन बाहेर येतात. पाहुणी रडत बाहेरच उभी असते. आता ते दोघंही घर बघत असतात. नंतर पतपेढीवाला माणूस जातो आणि त्यांच्या घराला स्वतःचा टाळा लावतो आणि टाळा लावल्यानंतर त्याला आता तो सील करत असतो. नंतर बँकेचा देखील तो स्टॅम्प मारतो. आता हे पाहिल्यावरती तात्या आणि विमल एकदम ओक्साबोक्शी रडायला लागतात. त्यांना खूपच वाईट वाटतं. त्याचनंतर आता पतपेढीवाली माणसं म्हणतात की चला आता हे घर बँकेचं झालं, त्याच्यामुळे तुम्ही आता इथे काही थांबायचं नाही, इथून निघा आता. आणि हे बँकेचं घर असल्यामुळे या घरावर जप्ती आणलेली आहे. त्याच वेळेला आता अधिराज म्हणतो की ओ साहेब, तुमचं घर आता तुमच्याकडे दिलं आहे, पण तुम्हाला अशी बोलण्याची काय गरज आहे, असं म्हटल्यावरती आता अधिराज त्यांच्याकडे रागाने बघायला लागतो. तेव्हा आता विमल म्हणते की राजा शांत हो, काही बोलू नको, तू काहीच बोलायचं नाहीस. त्यानंतर इथे आता अधिराज हा खूपच चिडलेला असतो. तेव्हा लवली म्हणतो की बरं तुम्ही सगळे माझ्या घरी चला, तुम्ही घर नाही असं म्हणू नका. तितक्यात तिथे नित्या येते आणि म्हणते की काय, त्यांचं घर असताना ते तुमच्या घरी कशाला राहायला येतील. तेव्हा नित्या आल्यावर सगळे तिच्याकडे बघायला लागतात आणि पतपेढीवाला माणूस म्हणतो की ओ मॅडम तुम्ही काय म्हणताय काय. तेव्हा ती म्हणते की हे त्यांचं घर आहे, तुम्ही हे घर बेकायदेशीरपणे का बळकावताय. तेव्हा तो म्हणतो की मॅडम सगळं कायदेशीर आहे, हे बघा या घराची नोटीस. तेव्हा नित्या ते सगळं वाचते आणि ते वाचल्यानंतर आता अधिराज म्हणतो की ओ मॅडम या सगळ्यामध्ये तुम्ही अजिबात पडू नका, काहीच गरज नाही आहे या सगळ्यामध्ये पडण्याची. तेव्हा नित्या म्हणते की अधिराज प्लीज मला मदत करू दे. तेव्हा ती म्हणते की मावशी तू तरी अधिराजला सांग, आणि तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत, मीही तुमच्या घरामध्ये राहिलेली आहे, म्हणूनच मग मला जराशी मदत करू द्या, तुम्ही प्लीज रेस्ट हाऊसवर चला, नाहीतर तुम्हाला हवे तेवढे दिवस तिकडे राहा, काहीच प्रॉब्लेम नाही आणि मलाही घर भरल्यासारखं राहील. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की नाही ओ मॅडम तुमची कोणतीही मदत आम्हाला नको, तुम्ही प्लीज इथून जा.
तेव्हा मग आता सावरी म्हणत असते की मॅडम नकोय मदत मला. तेव्हा नित्या म्हणते की सावरी प्लीज तू तरी मावशीला समजाव, असं करू नका, चला लवकर तुम्ही इथे थांबत बसण्यापेक्षा. त्याच वेळेला लवली म्हणतो की नको घाबरू नकोस राजादा, तू माझ्याकडे चल. तेव्हा मग आता तो असं म्हटल्यावरती संत्या म्हणतो की ह्याचं लवलीचं घर लांब आहे राजा, माझं घर इथं गावातच आहे, तू माझ्याकडे चल, याच्याकडे जाण्यापेक्षा. अशी सगळी दोघांचीही बोलणी सुरू असतात. त्याच वेळेला तो पतपेढीवाला माणूस लगेच बोलून दाखवतो की तुमचं काय चाललं इकडे, आधी तुम्ही सगळे रस्त्यावर व्हा बघू, ही बँकेची जागा आहे, इथे आता गडबड करत राहू नका, बाजूला जा आणि रस्त्यावर जाऊन काय ते ठरवा कोणाच्या घरी जायचं आहे आणि कोणाच्या घरी नाही जायचं आहे ते, बाजूला व्हा, असं तो त्यांना ओरडू लागतो आणि अधिराजला त्याचा आणखीनच राग येतो. त्यानंतर तो म्हणतो की तुम्हाला कळत नाही का मी काही जे काही बोलतोय ते, आधी सांगितलं तुम्हाला की ही पेढीची जागा आहे म्हणून आता इथे गडबड करायची नाही, चला सुटा, आपापल्या घरी जा, कोणाला कुठे जायचं आहे किंवा रस्त्यावर जायचं आहे तुमचं तुम्ही ठरवा, असं अधिराजला तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर थांबा असा कुठून तरी आवाज येतो. त्याच वेळेला सगळे त्या माणसाकडे बघतच राहतात आणि तिथे सोमनाथ त्याच्या वकिलाबरोबर आलेला असतो. आता नित्या त्यांच्याकडे बघायला लागते. नित्याला कळत नसतं की हे नेमकं काय चालू आहे. सोमनाथ म्हणतो की अधिराज जाधवचंच घर आहे हे, त्याला या घरामधून कोणीही जायला जाऊ शकत नाही, हे फक्त त्याचंच घर आहे, तो कुठेही जाणार नाही. तेव्हा आता पतपेढीवाला माणूस म्हणतो की हो साहेब तुम्ही कोण आणि या घरावर आम्ही जप्ती आणलेली आहे, तुम्ही इथून बाजूला व्हा. तेव्हा मग आता सोमनाथ म्हणतो की साहेब ही फाईल वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. त्याच वेळेला आता पतपेढीवाला माणूस तो फाईल वाचतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. नंतर त्याला कोणाचा तरी फोन येतो म्हणून तो बाजूला जातो. त्याच वेळेला आता विमल विचारते की साहेब काय आहे हे. अधिराज विचारतो की तुम्ही कोण आहात. तेव्हा तो म्हणतो की हे बघा मी कोण आहे ते बाजूला राहू दे, आधी एक सांगतो की ह्या घराची 50 लाख रुपये रक्कम मी भरलेली आहे आणि हे बघ अधिराज, तुझ्या बहिणीच्या कॉलेजमध्ये जे 5 लाख रुपये भरायचे होते ना ते देखील भरले आहेत, हे घे त्याची पावती. अधिराज म्हणतो की हे समजा कोणी केलं पण. तर बाहेर गाडीमध्ये शालिनी असते. शालिनी म्हणते की हे सगळं कोण करणार जयदीप, हे सगळं मीच करू शकते शालिनी, आणि आता तुझ्यावर उपकारांचं ओझं मी वाढवत जाणार आणि बघ तुझा कसा फायदा करून घेणार ती, नाहीतर नाव नाही सांगणार शालिनी. अशा प्रकारे ती आता पुन्हा बोलून दाखवते आणि त्यानंतर इथे आता जोरजोरात वारा व्हायला सुरुवात होतो. देवीच्या इथे घंटानाद व्हायला सुरुवात होते, कारण पुन्हा आता शालिनीने जयदीप गौरीच्या आयुष्यामध्ये एंट्री घेतलेली असते आणि तिथे देवीच्या कडून ती सगळे घंटानाद व्हायला लागतो. तेव्हा इथे पाहुणे म्हणते की राजा ही सगळी मदत आहे ना या नित्याने केली आहे आणि याची मालकीनबाई म्हणजे हीच असेल, ही आपल्याला सरळ सरळ मदत करू शकत नाही म्हणून अडून अडून मदत करते वाटतं. त्याच वेळेला आता नित्या येते आणि म्हणते की नाही नाही खरंच नाही अधिराज, मी मदत नाही केली आणि मी यांना ओळखतही नाही आहे. तेव्हा मग सोमनाथ म्हणतो की नाही या माझ्या मालकीनबाई नाहीत.
तेव्हा मग आता असं म्हटल्यावरती नित्या म्हणते की तू नाही केलीस ना मदत, मग निघ ना इथून, इथे कशाला थांबलीस तू, चल निघ, असं म्हणून ती नित्याला जायला सांगते. आता नित्या तिथून निघते आणि इथे आता शालिनी ही गाडीची काच बंद करून घेते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, धीरजला त्याचं घर मिळालेलं असतं आणि तो स्वतःच्या घराचा टाळा उघडतो आणि त्यानंतर सगळेजण घरात येतात. घरात आल्यानंतर सगळेच खुश असतात. विमल, अधिराज, तात्या, सावरी त्याचप्रमाणे पाहुणे सगळेजण एकमेकांना मिठ्या मारतात आणि एकमेकांचं घर मिळालं म्हणून खूपच जास्त आनंदात असतात. तर शालिनी ते गाडीमध्ये म्हणत असते की आता हा उपकारांच्या ओझ्याखाली बसलेला बैल मी माझ्या दावणीला कसा बांधते ते बघतच राहा. आणि इथे पाहुणे नाटक करत म्हणते, अधिराज या नित्याने पाडलं मला. त्याच वेळेला आता नित्या काहीच बोलत नाही. अधिराज म्हणतो की नित्या मॅडम, एक गोष्ट लक्षात घ्या, हिच्या वाटेला तुम्ही जाऊ नका, कारण ही अधिराजची होणारी बायको आहे आणि ही माझी होणारी बायको आहे म्हणून हिच्यापासून जरा लांबच राहायचं, असं सगळं आता अधिराज व नित्याला ओरडतो आणि हे पाहून राजमाला राग आलेला असतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.